घेतलं किंवा पाणी घेतलं ते आम्हाला सांगा.
ते समाज ऐकायला तयार नव्हता. काय झालं, आमचं दोघांचं एकमेकाचं एवढं अतूट नातं झालं आता समाजाचं आणि माझं, आम्ही एकमेकाला किती बोलतो खवळतो पण आम्ही लांब जात नाही आहेत. त्यांच्या खालून किंकाळ्या येणं ते सहन होण्याच्या पलीकडच्या होत्या आणि समाज दम खायला तयार नव्हता. समाजाने वेगळंच आंदोलन हातात धरायची तयारी सुरू झाली. त्यापेक्षा आपणच स्वतःला सलाईन लावून घ्या आणि त्या सलाईन लावून घेतल्यात आणि माननीय न्यायालयाचा पण निर्णय आला होता. परंतु माझा समाज खऱ्याने सांगतो, एखादी जरी माझ्याकडून चूक झाली तरी मी त्या गोष्टीसाठी समाजासाठी लढणारच आहे. त्याच्यामुळं कोणी शंका गैरसमज केला म्हणून लगेच तिथंच विषय संपला आहे का? पुढं आहेच ना आणखीन. कोणी जर म्हणलं आपल्याला फसवलं फसवलं तर फसून दे, पुन्हा सुरू करू डबल. आपण आपण काय मोडक्या पायाचे आहेत का त्यांच्यावर? पुन्हा सुरू करू ना. आपण आपल्यावर विश्वास ठेवून आपण मिळवायचं. सगळे सोयऱ्या कायद्यावरच आपण ठाम आहेत. तुमच्या प्रश्नाचं उत्तर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणीच पाहिजे आणि वीसच्या आतच पाहिजे, कारण आंदोलनाची दिशा समाज बदलणार आहे, त्याला मी काय करू शकत नाही.
म्हणजे अधिवेशनामध्ये सुद्धा याच सगळे सोयऱ्यांवरच निर्णय घ्यावा, याच्यावर चर्चा करावी, त्याच्यानंतर मग हा जो अहवाल आहे राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालानंतर जो काही वेगळा प्रवर्ग देणार आहे त्याच्यावर चर्चा करावी, असं तुमचं मागणी आहे का तुमचं म्हणणं आहे?
माननीय शिंदे साहेबाचा आणि माननीय फडणवीस साहेबाचा जर काही गोड गैरसमज असला की कुणबी नोंदी मिळाल्या त्यांना आरक्षण देऊ आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी हे देऊ, त्यांनी तो गैरसमज काढून टाकावा. आम्हाला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पाहिजे. ती गठीत केला त्याच्यासाठीही गोरगरीब समाज लढला आहे, यांच्यामुळेच तो गठीत झालेला आहे मागासवर्ग आयोग. पण ते पाच पंचवीस जणांसाठी बारा तेरा जण आहेत त्यांना लागत होती, त्यांच्यासाठी तर आपलं मोठं मन आहे, जसं मोठं मन आहे या समाजाचं, माझं नाही म्हणत, माझ्या समाजाचं एवढं मोठं मन आहे, तुम्हाला ते लागत तर तुम्ही ते घ्या, आम्ही हे घेतो, आम्हाला जे पाहिजे ते, इथं काय जोर जबरदस्ती नाही. आणि याच्या पलीकडे सांगतो, जे मुलींसाठी मोफत शिक्षण आणलं आहे फार मेडिकलपर्यंत आहे ते, त्याच्या सगळ्या जाती धर्मांच्या मुलीला सुद्धा आणलं आहे, सगळ्या जाती धर्मातल्या. म्हणजे आमच्याकडे असला आखूडपणा नाही आहे. केशेचा जी आर आणला, केशेचा सगळ्या जाती धर्माच्या आमच्यामुळं मागं व्हायला लागल्या.
ओबीसी नेत्यांच्या दबावामुळं हा सगळे सोयरे विषय बाजूला सारला जातोय असं वाटत नाही का?
हे मग ते बाजूला जाते आणि त्याला काय करावं मग आम्ही? आणि त्यो तर ज्या पक्षात आहे ना, त्यो त्याच त्याच्या पक्षातल्या लोकांचे त्याच्यामुळं सुद्धा हाल होणार आहेत विनाकारण. हां, कारण मराठ्यांनी सगळं आता स्टँडच बदलेला आहे परवापासून. मला सलाईनच घ्यावं लागली भाऊ, मी शपथ सांगतो, एवढा एवढा जीव झाला ना त्यांना काही नको आहे आता, माणसं पाहिजेत फक्त एकमेकाचे. आणि पुढं काय करायचं दोस्त ते आता ब म्हणजे ते आता समजून घ्यावं त्यांनी, त्यांना असेल मराठा म्हणजे काय हे जर त्यांना थोडंफार माहीत असेल तर त्यांनी बदल करावा.
पाटील, नारायण राणे बोलतात. गंभीर वळणावर पोहोचलेला आहे. राज्य मागासवर्ग आयोगाने आज त्यांचा अहवाल दिला आहे. अशा स्थितीमध्ये दोन उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री असणं गरजेचं होतं, पण आज तसं दिसलं नाही. मुख्यमंत्री आणि त्यांच्यासोबत एक उपमुख्यमंत्री फडणवीस दिसले, दुसरे मात्र दिसले नाहीत.
त्यांच्यातलं आपल्याला नाही मसाला कळत. रेल्वे लागली नसेल त्यांना या जाय त्यांचं.
काय तुमचा राग वगैरे आहे का? का?
आणि मग हा राग धरून मग काय करणार आहेत ती? आणि धरला धरला नाही आलं नाही आलं, मला काय करायचं त्याला? काय मग मग इकडं मग हे चालली बेजारी इथं उपोषण धरून धरून त्याला काय आला आला नाही नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.